मित्रो, भावनिक बुद्धिमत्ता हा विषय अतिशय महत्त्वाचा ठरत आहे. दिवसेंदिवस भावनिक बुद्धिमत्ता हा विषय जाणून घेणे आणि भावनिक बुद्धिमान बनण्याकडे समाजाचा आता कल वाढताना दिसतंय. सुज्ञ अशा तज्ज्ञ व्यक्तींचा इशारा आहे की आता मुलांमधली भावनिक बुद्धिमत्ता विकसित करा, स्वतःमधली भावनिक बुद्धिमत्ता विकसित करा. आता ब बऱ्याच जणाला भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय या संदर्भामध्ये फारशी जाणीव नसल्या कारणाने या भावनिक बुद्धिमत्तेकडे काही जण दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ता का गरजेची आहे आणि भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय या संदर्भात मी थोडक्यात आपल्याला सांगणार आहे. भावना जाणण्याची क्षमता हे भावनिक बुद्धिमत्तेचे एक लक्षण आहे. भावना जाणण्याची, नियंत्रित करण्याची आणि मूल्यांकन करण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता असं एका ठिकाणी सांगितलेलं आहे. आता भावना जाणण्याची म्हणजे काय? भावना कोणाकोणाच्या जाणायच्या असतात? स्वतःच्या आणि इतरांच्या. ज्या आणि भावना दोन प्रकारच्या असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. आपल्या मनात चालणाऱ्या भावना जितक्या अधिक नकारात्मक असतील तितकं आपण भावनिक दिवाळखोर असतो आणि आपलं मग मानसिक स्वास्थ्य, समाधान, सुख आपल्या जीवनातून हिरावलं जातं भावनिक बुद्धिमत्तेच्या अभावी. आणि मग जे स्वतःच भावनिक भिकारी आहे तो इतरांचं भिकारपण कसं काय दूर करू शकेल? म्हणून भावनिक बुद्धिमत्ता असणाऱ्या जर विकसित करायचं आहे तर त्याची पहिली पायरी आहे की तुम्ही स्वतःच्या भावना जाणून घ्या. तुमच्या मनामध्ये नकारात्मक भावना आहेत का सकारात्मक भावना आहेत याची शोध घ्या. नकारात्मक असतील तर एका बाजूला लिहा, सकारात्मक असतील तर एका बाजूला लिहा. आणि नकारात्मक भावना हळूहळू कशा दूर करता येईल आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणारच आहोत. पण सकारात्मक भावना आणि याची किमान पहिल्यांदा तरी यादी करा. उदाहरणार्थ षडविकार जर ते तीव्र झाले ते तर ते नकारात्मक बाबीमध्ये जातात, नकारात्मक भावनेकडे जातात. प्रेम, सद्भाव, माया, ममता ह्या ज्या गोष्टी आहेत ते सकारात्मक भावनेत येतात. तर ह्या गोष्टी आपण एकीकडे लिहून काढणं. त्रासदायक भावना आणि सुखद भावना ह्या दोन गोष्टी आपण त्रासदायक भावना बाजूला एका बाजूला लिहा आणि सुखद भावना, आनंददायी भावना आणि स्वतःला आणि इतरांना आनंद देणाऱ्या भावना एका बाजूला लिहा. आणि म्हणून यातून पहिल्यांदा आपल्याला भावनांची ओळख होणं अतिशय गरजेचं आहे. आणि एकदा पुढच्याच्या भावनांची ओळख आणि आपल्या स्वतःच्या भावनांची ओळख झाली म्हणजे भावनांचं नियंत्रण करणं सोपं जाते, भावनांचं व्यवस्थापन करणं सोपं जाते. कारण आता भावना आणि काही या भावना विशिष्ट प्रसंगी उद्भवणाऱ्या असतात, विशिष्ट प्रसंगी उद्भवणाऱ्या असतात. उदाहरणार्थ आपला कोणी अपमान केला, त्यावर त्या प्रसंगी नकारात्मक भावनाचा उद्रेक होऊ शकतो. एक अतिशय दुःखाची घटना, त्यावेळेस या भावनांचा अतिरेक होऊ शकतो. आपलं नुकसान, त्यावेळेस नकारात्मक भावनाचा उद्रेक होऊ शकतो. मग भावी काळामध्ये असे काही प्रसंग जर घडत असताना असू शकतात, घडतात, अशा प्रसंगी जर त्याची पूर्वतयारी असेल तर अशा सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायचं, कसा रिस्पॉन्स द्यायचा, कसं ते हाताळायचं, अशा भावना, अशा गोष्टी जर आपण पूर्वकल्पना असेल आपल्याला, त्याचं पूर्वज्ञान असेल तर बऱ्याच प्रमाणात त्या भावना हाताळणं शक्य होईल. आता उदाहरणार्थ तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तुम्ही जर असं ठरवून टाकलं, जगात अनेक शब्द त्रास देणारे आहेत, इतरांनी बोललेले किंवा स्वतः स्वतः आपण बोलून घेतलेले, हे आपल्याला त्रास देतात. तर आपण आज जर ठरवून टाकलं की भा-, भावना व्यवस्थापन करण्याचा भाग म्हणून सांगतोय की जगातला कुठलाही शब्द मला आता त्रास देऊ शकणार नाही, जगातला कुठलाही शब्द मला अस्वस्थ करणार नाही, जगातला कुठल्याही शब्दामध्ये मला डळमळीत करण्याची ताकद नाही, अस्वस्थ करण्याची ताकद नाही. जरी थोडा वेळ अस्वस्थ केले तरी मी त्यातून लवकर बाहेर येऊ शकतो, लवकर बाहेर येऊ शकतो. हा हे जे सेल्फ टॉक आहे, हे स्वयंसूचना जे आहेत, आपण जर जास्तीत जास्त मनाला दिल्या तर बऱ्याच प्रमाणामध्ये भावी काळामध्ये जे भावनिक उद्रेक होणार आहेत त्यांना आपण चांगल्या पद्धतीनं हाताळू शकतो. म्हणून भावना हाताळायला शिकवणं अतिशय गरजेचं आहे, नियंत्रित करायला शिकवणं गरजेचं आहे. आपल्या भावनांचं मूल्यांकन आपल्याला करायला शिकणं गरजेचं आहे. आपल्या भावनांचं आपल्याला नियंत्रण करा, मूल्यांकन, आपल्या भावना योग्य आहे का, आपली भावा आपण भावना ज्या बाळगून जगत आहोत ते योग्य आहे का, त्या भावनांचे आपल्यालाच कसे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत, आपल्यालाच त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे. मग आपल्याला जर ताप असेल तर आपण दूर करतो डॉक्टरांकडे जाऊन, मग मनस्ताप होत असेल, पश्चाताप होत असेल तर ह्या भावना सुद्धा आपल्याला दूर करणं मानसिक स्वास्थ्य साठी आवश्यक आहे. आणि मानसिक स्वास्थ्य जर जास्त झा खराब झालं तर शारीरिक स्वास्थ्य पण खराब होते, त्यातून रिलेशन देखील खराब होऊन जातात, जगणं अवघड होऊन जाते. त्यामुळं भावनिक व्यवस्थापन, भावनांचं व्यवस्थापन, भानू भावनांचं नि नियंत्रण आणि भावना जाणून घेणे या बाबी अतिशय ग गरजेच्या गोष्टी आहेत. आपल्या स्वतःच्या भावना समजून घेण्याची आणि व्यवस्थित करण्याची, तसेच आपल्या सभोवतालच्या लोकांच्या भावना ओळख ओळखण्याची आणि त्या प्रभावित करण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता असं सांगण्यात आलेलं आहे. तर मी या निमित्तानं आपल्याला हे सांगतो की आपल्या या गोष्टीची का गरज आहे, याचे काय फायदे होणार आहेत, या भावना आपल्या जाणून घेणं, इतरांच्या भावना जाणून घेणं, त्या भावनांचं व्यवस्थापन करणं, नियंत्रण करणं, त्या भावनांना योग्य डायरेक्शन देणं, उदात्त भावनांचं रुजवणूक करणं, या गोष्टी जर आपण करण्याचा प्रयत्न करत असू तर यामुळे अशा व्यक्तींना, असं करणाऱ्या व्यक्तींना आता समाजामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी येत आहे. आणि भा <clears throat> भावना विकसित करण्यासाठी, आपलं भावना व्यवस्थापन करण्यासाठी, भावना भावनिक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर ह्या गोष्टी आपण बघणं अतिशय गरजेचं आहे. कारण काय व्हायला माहिती आहे का, बरेच जण शिक्षण पदवीमध्ये खूप श्रेष्ठ आहेत, पण प्रत्यक्ष समाजात जीवन जगताना ते अयोग्य ठरत आहेत. छोटूसाही धक्का त्यांना सहन होत नाही, आत्महत्या करत आहे. बुद्धिमान खूप आहेत, काही लोक कोणाच्या तरी पराभवानं आत्महत्या करतायत, तर काही जण स्वतःच्या पराभवानं आत्महत्या करतायत. हे आत्महत्या भावनिक दिवाळखोरपणाचं लक्षण आहे. कारण आपल्या संवेदना आपल्याला व्यवस्थितपणे हाताळता न येणं हे भावनिक दुबळेपणा आहे. हे दुबळेपणा समाजाचा दूर करण्यासाठी हा विषय मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. वैयक्तिक संबंधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अपयश आहे. भावासोबत जमत नाही, बहिणीसोबत जमत नाही, भाच्यासोबत जमत नाही, अनेकांसोबत जमतच नाही, अशी अवस्था निर्माण झालेली आहे. हे या या सु ह्या गोष्टीसुद्धा भावनिक बुद्धिमत्ताची कमतरता असल्यामुळे घडतात. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट की टीम वर्क, ज्यांची भावनिक बुद्धिमत्ता चांगली नाही त्यांना टीम वर्क जमत नाही. अतिशय चतुराई म्हणजे बुद्धिमत्तेचं बुद्ध्यांकाचं लक्षण आहे, पण ही कोल्याची चतुराई ही टीमवर्क उद्ध्वस्त करत असते. आणि जो अहंकार, स्वार्थीपणा, प्रचंड अपमतलबीपणा, अतिशय धूर्तपणा, चलाकपणा, मी जसा काही जण म्हणतात मी कसा कोल्ह्यासारखा आहे, अतिशय चतुर आहे, अतिशय धूर्त आहे, इथं बनवाबनवी करावं लागतं, चलाकी करावं लागतं, खोटं बोलावं लागतं, छक्के पंजे करावे लागते, असे काही अतिशय भावनिक दिवाळखोरी असणाऱ्या व्यक्ती बोलताना तुम्हाला काहीतरी भावनिक दिवाळखोरी हे शब्द याच्यातूनही बोलतात, असे जास जाहीर विचारपीठावरूनही बोलतात. या भावनिक दिवाळखोर लोकांमुळे टीमवर्क उद्ध्वस्त असते आणि सगळं काही श्रेय आपणच घेण्याची मनोवृत्ती ही भावनिक दिवाळखोर लोकांमुळे होत असते. तर टीमवर्क त्यांना जमत नाही. मग टीमवर्कला टीमला प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, टीमला सकारात्मक भावना त्यांच्या विकसित करणं, त्यांच्यातले आत्म आत्मतेज त्यांचं वाढवणं, त्यांचा आत्मविश्वास जागृत करणं, ह्या सगळ्या गोष्टी आत भावनिक बुद्धिमान माणसाचे लक्षण असतात. आणि ज्याचा टीमचा जो प्रमुख असतो त्यांच्यामध्ये तर भावनिक बुद्धिमत्ता अस असेल तरच कुठलंही व्यवस्थापन, कुठलीही संस्था, कुठलंही कारखाना असेल, कुठलंही काय असेल, जिथं का काम चालते तिथं भावनिक बुद्धिमान माणसं असणं अतिशय गरजेचे आहे. अतिशय काही काही जण त्या इतके अस्वस्थ, इतके चिडलेले, इतके संतापलेले, इतके तणावग्रस्त असतात आणि त्या खुर्चीवर त्यांना आपण बसवलेलं असतं. ते सगळं वातावरण खराब करून टाकतात, वातावरण सहकाऱ्यांमधलं. आणि त्यामुळं ते त्या ठिकाणी गुणात्मकता काहीच राहत नाही, फक्त संख्या दिसताना दिसते. मोठं घर पोकळ वासानं असं ज्या पद्धतीची भावना आहे तशा पद्धतीनं तिथली अवस्था होऊन जाते. म्हणून भावनिकदृष्ट्या समृद्ध असणं गरजेची गोष्ट झालेली आहे. कारण भावनिक इक्यू बुद्ध्यांक असणारी माणसं प्रवेश मिळवू शकतात एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये, पण व्यवहारामध्ये ते अपयशी ठरताना दिसतात. माणसं हाताळण्यामध्ये ते अपयशी ठरतात. स्वतःच्या तणाव ता ताणतणाव हाताळण्यामध्ये ते अपयशी ठरतात. संघर्षामध्ये समन्वय साधण्यामध्ये ते अपयशी ठरतात. म्हणून आता मु मुलांमध्ये प्रचंड प्रमाणात ताण वाढतो आहे. मी अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना गायडन्स करण्यासाठी जातो, त्यांचा भावनिक बुद्ध्यांक खूप कमी झा जाणवतोय. प्रचंड छोट्या छोट्या गोष्टीचा तणाव. आईनं एका पाच मिनिटात जर जेवायला दिलं नाही तर स्ट्रेस, एखादा शब्द बोलला की अबोला, फुगून बसणं हे प्रचंड वाढलेलं आहे. परिस्थितीशी ॲडजस्टमेंट करता येणं हे भावनिक बुद्धिमान नसण्याचं लक्षण आहे. म्हणजे सगळं काही मनासारखं, माझ्याच मनासारखं घडणं आणि घडलं नाही तर मग काही तुमचंही काही खरं नाही, माझंही काही खरं नाही, ही भावना जर ज्या मुलांमध्ये वाढलेली आहे त्या घराचं मित्र, त्या घरामध्ये प्रचंड ताण दिसतोय. तो ताण दूर करण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणून या भावनिक बुद्धिमान माणसांना सध्या मागणी वाढते आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी पदोन्नतीमध्ये असेल किंवा कामावर घेण्यामध्ये असेल किंवा चांगला पगाराची शक्यता आहे, तर भावनिक बुद्धिमत्ता माणसांना आता मल अनेक सिटीमध्ये, मोठ्या सिटीमध्ये अशा लोकांना डिमांड येते आहे. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये अशा डिमांड लोक व्यक्तींना डिमांड येत आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण भावनिक बुद्धिमान माणसं हे नातेसंबंध चांगल्या पद्धतीने हाताळतात. म्हणून एकदा एक किस्सा सांगितला जातो. कुलगुरूंच्या इंटरव्ह्यू होत्या आणि कुलगुरूंच्या इंटरव्ह्यू असताना की ते doctor A P J Abdul कलामांच्या संदर्भामध्ये हा किस्सा सांगितला जातो की असं म्हटलं जातं की ते एका पॅनलवर होते कुलगुरूंची निवड करताना, ते त्यांना त्या कुलगुरूच्या पदासाठी आलेल्यांना ते विचारत होते म्हणे की तुमचे आईवडील कुठे राहतात? मग काही जण काही काही वेगवेगळे उत्तर देत होते. मग त्यांच्यासोबत असणाऱ्या एका पॅनलमधल्या व्यक्तीने विचारलं की कलामजी, आपण हा प्रश्न कशासाठी विचारत आहात? तर त्यांनी असं सांगितलं त्याचं उत्तर खाजगीमध्ये की जो व्यक्ती आपले जन्मदाते आई, आपली जन्मदाते वडिलांची सेवा करू शकत नाही, त्यांना सांभाळू शकत नाही, त्यांना काय इन्स्टिट्यूट सांभाळणार आहे, एखादे विद्यापीठ काय सांभाळणार आहे आणि तिथल्या सांभाळताना इतरांना काय आनंद देणार आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो की ही जी गोष्ट आहे ती भावनिक बुद्धिमत्तेसाठीचा अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि जो सांघिक तणाव आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा या भावनिक बुद्धिमत्तेचा उपयोग होतो. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ताच्या बाबतीत आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी मित्र हो, भावनिक बुद्धिमत्ता अतिशय महत्त्वाचा विषय आहे. एकाच व्याख्यानामध्ये तो संपणार नाही. आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे, अजून बुद्ध्यांकांचं काय वैशिष्ट्य आहे, भावनिक बुद्धिमत्तेचे आणखीन काय वैशिष्ट्ये आहेत, एकंदरीत हा तिन्ही बुद्धिमत्ता नीट समजून घेणं, त्या बुद्धिमत्ता विकसित करण्याचे आणखीन मार्ग वाढवणं, कसे मार्ग शोधणं आणि त्याचे फायदे जाणून घेणं, आणि एक लक्षात ठेवलं महत्त्वाचा मुद्दा मी सांगून थांबणार आहे, म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता महत्त्वाची आहे आणि बुद्ध्यांक महत्त्वाचा नाही का नाही, तर हृदय आणि हृदय आणि डो हृदय जे आपलं हृदय आहे आणि जे डोकं आहे या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधता येणं हे अतिशय गरजेचे आहे. बुद्ध्यांक आणि भावनिक बुद्धिमत्ता या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधणं अतिशय गरजेचं आहे. हृदय आणि डोकं यांचा समन्वय साधताना जीवन व्यावहारिक पातळीवर, वैयक्तिक पातळीवर, मानसिक पातळीवर ही सामाजिक पातळीवरही सक्सेस व्हायला मदत ठरणार असते. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे एखाद्या रथाचे दोन चाकं म्हणजे बुद्ध्यांक आणि भावनिक बुद्धिमत्ता आहेत, ते दोन्ही चाकं व्यवस्थित पद्धतीनं विकसित करता येतात. या अनुषंगानं आणि भावनिक बुद्धिमत्तेच्या काही नवीन नवीन पैलूच्या अनुषंगानं आपण काही दिवस मार्गदर्शन करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना या विषयामध्ये रुची आहे, अभिरुची आहे, समजून घेण्याची गरज वाटते, त्यांनी Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनलसोबत संपर्कात राहा. Hanumant भो Hanumant Bhopale हे इंग्रजीमध्ये नाव आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, H A N U M A N T B H O P A L E. आणि काही जणांना काही भावनिक गोंधळ आहे, भावनिक खूप म्हणजे भावना हाताळणं अवघड होऊन चाललं आहे, रिलेशन हाताळताना खूप त्रास होतो आहे, या आणि अन्य प्रश्नाविषयी जर कोणाला काही गायडन्स लागत असेल तर nine seven six seven seven zero four six zero four या क्रमांकाशी संपर्क साधून आपण मार्गदर्शन घेऊ शकता. धन्यवाद.